ज्येष्ठ नागरिक धर्माभाऊ चौधरी पाटील यांच्या निधनाने गावात व कल्याण तालुका परिसरात शोकाकुल वातावरण. नमस्कार, वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज, मी प्रतिनिधी गणेश आहिरे. कल्याण तालुक्यातील रुंदे गावातील ज्येष्ठ नागरिक कैलासवासी धर्माभाऊ चौधरी पाटील यांचे वृद्धापकाळाने सोमवार दिनांक सतरा अकरा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटाच्या सुमारास त्यांची प्राणज्योत मावळली. त्यांच्या परिवारामध्ये श्री सुदाम चौधरी पाटील, मिलिंद चौधरी, शत्रुघ्न चौधरी, भरत चौधरी, तीन मुली, चार सुना, बारा नातवंडे व आठ पतवंडे असा मोठा परिवार आहे. त्यांच्या निधनाने गावात व परिसरात शोककळा पसरली आहे. कैलासवासी धर्माभाऊ चौधरी पाटील हे नाथ संप्रदायाचे वैकुंठ सद्गुरू एकनाथ बाबांचे शिष्यही समजले जात होते. रुंदे काळू नदीवर त्यांनी पन्नास वर्ष होडी चालवून कल्याण तालुक्याची सेवा केली. विद्यार्थ्यांकडून त्यांनी कधीच पैसे घेतले नाहीत व कोणाकडे पैसे असो व नसो, दिलेला होडीचा उतारा ते न बघता खिशात घालायचे. काळू नदीला कितीही पूर आला तरी न डगमगता ते आपली सेवा बजावत असत. तसेच कल्याण तालुक्यातील इतर गावातील नागरिकही या होडीने प्रवास करत. मग रुंदे पूल एकोणीसशे पंच्याण्णव साली तयार झाला. त्या उद्घाटन प्रसंगी माननीय मंत्री शिवाजी नाईक यांच्या हस्ते कैलासवासी धर्माभाऊ चौधरी पाटील यांना भव्य नागरी सत्कार करण्यात आला. त्यानंतर बळेगाव येथे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते चौधरी आमदार पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच माजी आमदार दिगंबर मिशे यांच्या हस्ते चौधरी यांना कुलभूषणही पुरस्कार देण्यात आला. तसेच अनेक संस्थांनी त्यांचे गुणगौरव केले. गावातील ज्येष्ठ नागरिकांचाही त्यांनी मान मिळवला होता. अशी व्यक्ती गेल्याने गावात दुःखाचे सावट कोसळले आहे. त्यांची अंत्ययात्रा वारकरी संप्रदायाच्या मंडळींनी हरिनामाचा जयघोषात केली. त्यांच्या अंत्ययात्रेत कल्याण तालुक्यातील सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या हजारो संख्येने सहभागी झाले होते. त्यांची दशक्रिया विधी बुधवार दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी श्री क्षेत्र गंगा गोरजेश्वर मठ येथे होणार आहे. तर उत्तर कार्य म्हणजे तेराव्याचा कार्यक्रम शनिवार दिनांक एकोणतीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी राहत्या घरी रुंदे येथे होणार आहे. मुख्य संपादक सागर रोकडे, संपादक संदेश भालेराव. पाहत रहा वृत्तरत्न नव महाराष्ट्र न्यूज.